तर नमस्कार मित्रांनो, आज एक नवीनच व्हिडिओ मी तुमच्यासाठी अपलोड करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं मी खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो बघू शकता आज पाऊस बीस उघडला, एकदम मस्त वातावरण आहे. तर आज ऋषालीला पण सुट्टी आहे, त्याच्यामुळं बघूया वृषाली काय करते आज, कोणता खेळ खेळते. तर ऋषा ऋषालीकडे जाऊन मी बघतो नाही का ऋषालीचा काय खेळ चालला आहे ते. तर आज ऋषालीने एक नवीनच खेळ खेळू राहिले. त्या खेळाचं नाव आहे, नाव म्हणजे असं आहे ते खेळ की तो खेळ खेळ नाही आहे, तर तिनं आज दुकान टाकलं, डायरेक्ट दुकान टाकलं आहे. मला वाटतं की एक शॉप टाकले. एक बालपणात जे खेळ खेळतात तशा प्रकारे खेळ खेळून राहिले ते केक शॉपी. आणि तिनं केक बिक बनवलं आता. तर जाऊन बघतो तिच्याकडे, त्या बघ तिकडं बघू शकता तुम्ही, तिकडं वृषाली खेळ खेळून राहिले. तर आता ऋषालीकडे जाऊन तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो वृषाली कोणता खेळ खेळते ते. तर चला मित्रांनो जातो या ऋषालीकडे. वृषाली, अय वृषाली ये ना इकडं. कुठे कुठे येतोय दुकान? हे दुकान आहे का? ये चल इकडे, ये ये इकडं. तर बघा मित्रांनो ऋषालीचं दुकान इथं मस्तपैकी केक शॉप टाकले ते ना. तर बघू ते ना केक नेमकी कशा प्रकारे आणि कशा पद्धतीचा केक बनवलाय ते, तिला विचारून सविस्तर विचारून बघ. करते काय ग, काय करते आता त्या?
हा पाला ठीक आहे.
कायला पाला, कायला पाला?
केक सजवाया, केक सजवाया.
हा केक सजवाय आज केक स... तर बघा मित्रांनो वृषाली नाही कुठं केक केला, हा केक आहे का वृषाली?
हा.
तर बघा मित्रांनो मातीचा केक केलाय ऋषालीने तयार. लहानपणात आवडी निवडी काय सांगता येत नाही माणसाच्या, म्हणजे काय आवडल. वृषाली तुला केक लय आवडत आहे का?
हा
हा का. तर बघा मित्रांनो असा प्रकारे हा केक केलाय. आणि हा केक आता ह्यो केक काय करायला लागला आता, सजवायला लागेल का इकडे पे?
हा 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 निम्मा सजवलाय.
हा मोठ्या बोल ना, निम्मा सजवलाय का?
हा.
आता हे काय काय बन काय काय सजवायचं अजून, काय काय घेणार आहे त्याला सजवायला?
पाला अजून काय काय घेणार आहे?
हा काय काय घेणार आहे? पाला, अजून गवात, अजून हा अजून काय राख.
हा राख.
तर बघा मित्रांनो अशा प्रकारे ऋषालीचा हा खेळ चालला इथे. आणि ऋषालीने हा मातीचा केक बनवलाय. तर बघू शकता तुम्ही जे प्रत्येकाचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी हे या जमान्याचे फॅशनच आहे की केक कापायचा नाही का. तर तशा प्रकारे ऋषालीना बघून बघून आज डायरेक्ट मातीचा केक बनवलाय. तर बघू शकता तुम्ही अतिशय सुंदर केक आहे. वृषाली किती अजून किती सजवायचे तरी
पका सजवायचे आज.
मोठ्या म्हणून ना, किती काय किती सजवायचे अजून पक्का सजवायचे का?
पका
हा का मग आता एक केक सजवल्यानंतर मग कापणार का, काय करशील आता तू?
हं?
काय करशील त्या केकचा? वा म्हणा वाळा वाळत घालायला
हं?
हम्म.
मग त्यानंतर किती दिवस वाळवायचा? दोन दिवस.
दोन दिवस.
दोन दिवस. तर बघा वृषाली अशा प्रकारे झाला का बोले बरं, सजून दाखव एकदा. आता सजून दाखव ना, दाखव ना इकडं आम्हाला केक सजून दाखव ना. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे वेगवेगळे डिझाईन वृषाली तिच्या हाताने या केकवर सजू राहिले. तर आवडीनिवडी आणि बालपणाच्या अशा काही आठवणी असतात. वृषाली बघू शकता तुम्ही, खेळू राहिले वृषाली. काय काय टाकायचे वृषाली अजून? हा,
अजून फक्त खायचे.
काय काय टाकायचे? सुट्टी आहे त्याच्यामुळं वृषाली आज
बरं.
खेळू राहिले. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं वृषालीने डायरेक्ट केक शॉप टाकले ना वृषाली, डायरेक्ट केक बनवते का?
हम्म.
तर केक बनवायचं दुकान आज टाकले वृषालीनं, मस्तपैकी खेळू राहिले वृषाली. तर बघू शकता तुम्ही, हा मातीचा केक तिने वृषालीने तयार केला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा मातीचा केक तयार केला आहे मित्रांनो. आणि केकमध्ये तिने म्हणजे स्ट्रॉबेरी, वृषालीने वृषाली काय काय टाकलंय त्याच्यामध्ये
स्ट्रॉबेरी, अजून डाळ,
अजून? हां, अजून काय टाकलंय?
अजून पाला.
पाला, म्हणजे स्ट्रॉबेरी, डाळ, पाला, स्ट्रॉबेरी चॉकलेट का?
हा.
तर बघा मित्रांनो, वृषालीने स्ट्रॉबेरी चॉकलेट, डाळ, पाला बिला टाकलाय इथं. आणि अशा प्रकारे वृषाली इथं आज केक बनवून राहिले. तर झाला का तो आला केक बनवून? हा, किती राहिले अजून?
नाही. बघा.
तर बघा मित्रांनो, आज वृषालीने इथं खेळ ना खेळ खेळत होती खेळ, केक केक शॉप टाकली होती छोटीशी. तर जमान्यानुसार अनेक केक वाढदिवसानंतर केक कापायच्या जे फॅशन निघाले ती फॅशन बघून वृषालीने आज केक शॉप टाकली होती. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच आवडीनिवडीच्या तुमच्या परिसरातील छोटे छोटे व्हिडिओ व्हिडिओ सर्व काही निसर्गरम्य वातावरण सर्व काही दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. आज पाऊस उघडला आहे त्याच्यामुळे मस्तपैकी वातावरण आहे आणि सगळे इकडे ऊन पडलं आहे. तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल पप्पू इदे व्लॉग, तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा वृषाली खेळते.